नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होतो का, काही बदल होतो का. मित्रांनो, कारण सध्या पाऊस हा भरपूर पडतोय, त्यामुळे कांद्याचं नुकसान आहे, त्यामुळे आज बाजारभावामध्ये सुधारणा ही व्हायला हवी आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळा कांद्या लिलाव पाहूयात आणि त्यानंतर लाल नवीन कांद्या लिलाव पाहूयात आणि पुन्हा आपण जो पांढरा कांदा आहे त्याचा लिलाव हा पाहणार आहोत. मित्रांनो, लिलावाला सुरुवात झाली आहे, जाऊयात पुढे. इथं लाल नवीन कांदा लिलाव जो आहे तो सुरू व्हायचा आहे, पण मित्रांनो आपण उन्हाळा कांदा लिलाव पाहूयात एक दोन लॉटचा आणि त्यानंतर लाल नवीन कांदा लिलाव हा पाहूयात. अठराशे रुपये चालू चालू आहे. चाळीतला कांदा आहे आणि साईज मिडियम आहे, याचा लिलाव पाहूयात आपण आणि पुढे आणखीन एक दोन मोठ्या कांदे लॉट पाहूयात आणि जाणून घेऊयात आज काही सुधारणा होते का. मित्रांनो, लहान कांदा आहे, पत्ती गेलेला आहे, एक हजार रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, इथं मोठ्या कांद्याचा वक्कल आहे, बघूयात काय रेट जातो. सोळा रुपयावर गेलेला आहे. सोळाशे पन्नास रुपये गेलेला आहे. मित्रांनो, हा चाळीतला कांदा आहे आणि थोडा पत्ती जी आहे ती काळी पडलेली दिसते आहे. मित्रांनो, इथे एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे, त्याचा काय रेट जातो बघूयात आपण. हायेस्ट या वकलून समजून जाऊ शकतो की हायेस्ट मार्केट काय आहे. चौदा रुपये चालू आहे. पत्ती मित्रांनो जास्तच काळी पडलेली आहे, ज्या दिवस चाळीमध्ये ठेवल्यामुळे खराब झालेला पाहायला मिळतोय. पंधराशे रुपयाने गेलेला आहे. आणि मित्रांनो, पाहूयात ह्या मोठ्या कांदा लिलाव. हा मीडियम साईज आहे.
साडेबाराशे रुपये गेलेला आहे. पत्ती पाहू शकता, पत्ती गेलेली आहे. ओके मित्रांनो, दोन हजार रुपयाने कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, एक दोन मोठ्या कांदे आणखीन लॉट पाहूयात आणि सांगू शकतो आज हायेस्ट मार्केट काय गेलं. मित्रांनो, पाहूयात नवीन लाल कांदा लिलाव सध्या इथं सुरू आहे, काय रेट बघूयात. मित्रांनो, हा जो लाल लाल नवीन कांदा आहे तो कर्नाटकमधला कांदा आहे. गोल्टी कांदा दिसतोय. सव्वा आठशे रुपये चालू आहे. सव्वा नऊशे रुपयाने लहान गोल्टी नवीन लाल कांद्याची जात आहे. साडे नऊशे रुपयावरती गोल्टी गेली आहे. आणि त्यानंतर पाहूयात आपण हा मोठा लाल कांदा काय रेट जातो. साडे नऊशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हे चिंगडीचा लिलाव आहे. तीनशे रुपयाने चिंगडी गेलेली आहे. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. एक हजार रुपये चालू आहे. अकराशे रुपये गेलेला दिसतोय बरं का, वाढतोय का बघूया. बाराशे रुपयाने गेलेला आहे. हा पण मोठा कांदा दिसतोय, पण थोडा मध्ये खराब दिसतोय बरं का. मित्रांनो, याच्यामध्ये दागील कांदा दिसतोय पडलेला, मोठा कांदा असला तरी.
चौदाशे रुपयाने गेलेला आहे. लाल नवीन कांदा आहे आणि चौदाशे रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, बघूयात हा गोल्टीचा निलाव काय रेट जातो. एक हजार रुपये. अकराशे रुपये चालू आहे. चौदाशे रुपयाने नवीन लाल कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मिडियमच आहे पण थोडे क्वालिटी दिसते, त्यामुळे चौदाशे रुपयाने गेलेला आहे. पाहूयात ह्या गोल्टीचा निलाव. गोल्टीचा निलाव चालू आहे. साडेपाचशे रुपये, सहाशे रुपयाने गेलेला आहे. कांदा चिंगडीपेक्षा लहान आहे, अरे चिंगडीपेक्षा मोठे आहे थोडी. साडेसहाशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आपण आता पांढऱ्या कांद्या लिलाव.
साडे पंधरा, सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे अठरा,
पांढऱ्या कांद्याची गोल्टी चालू आहे साडे अठराशे रुपये.
एकोणीस, उन्नीस, सव्वा उन्नीस, साडे उन्नीस, साडे उन्नीस, साडे उन्नीस, साडे उन्नीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे उन्नीस, साडे उन्नीस, दो हजार पच्चीस, पचास, दो हजार पचास जाते का जाते दो हजार पचास. हाँ, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
दोन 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 बोला दोन.
पंद्रह सौ, सोलह सौ, दो हजार पच्चीस, एकवीस, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, बघ रे, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, हलके भाई बाल, साडे चोवीस, साडे चोवीस, पच्चीस, सेट झाले हलके, पच्चीस, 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 पंचवीसशे करा.
पंचवीस रुपयाने अ, पांढरा कांदा हा गेलेला आहे. आणि मित्रांनो, जा सांगूयात आता हायेस्ट मार्केट आज अ, किती रुपयाने गेले. जे चाळीतला नवीन मोठा कांदा आहे मित्रांनो, चाळीतल्या कांद्याला आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर अ, तीन हजार रुपयाने एक लॉट गेला आहे, सत्तावीसशे रुपयाने एक लॉट गेला आहे आणि तेवीस चोवीस रुपयाने जास्त वकल गेले आहेत आणि दोन हजार रुपयाने अ, जास्त वकल गेले आहेत. मित्रांनो, आज सरासरी उन्हाळा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर सतराशे रुपयांत सरासरी मार्केट आहे. दोन हजार रुपयाने जास्त वकल गेले आहेत. आणि मित्रांनो, जो नवीन लाल कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला हायेस्ट तर आज सतराशे साडेसतराशे रुपयांत हायेस्ट लाल कांदा हा गेलेला आहे. आणि जो पांढरा कांदा आहे आपल्या लाईव्हच्या लिलावामध्ये तर अ, सव्वीसशेपर्यंत गेला आहे, पंचवीस सव्वीसशे, पण हायेस्ट एक अर्धा लॉट तीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये जाऊ शकतो. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या असंच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.